ए सोने, ए काव्या इकडे ये, इकडे राहू नको.
काय रे, कोण हाक मारतोय तिकडे बघूया तर. काय करतो रे इकडे?
अरे भाई तुम्ही काय करता इकडं?
काय नाही, बघायला आलो आवाज कोण देतोय खाली म्हणून.
अरे कोणाला हाक मारतोयस रे?
अरे ती माझी सोने आणि काव्या आहे ना, तिकडे गेले खाली. तो आकाश खेडेकर आहे मालघरचा, त्याचा तो सलमान आहे, तो माझ्या सोनीवरती लाईन मारतो.
कोण?
अरे भाई तो माझ्या मुंबईवर ना मावशीचा पोरगा आलाय, तो आहे.
हा.
अरे भाई इकडे ये, तू ऊन बिन लागून पडशील चक्कर येऊन. तू इकडे ये, सावलीत उभा राहा.
आलो आलो आलो. ही दोन कोण नमुनी?
त्याला बोलला नाहीस काय?
हे नमुने कोण?
अरे हे माझे मित्र आहेत, हा मालघरचा आहे आणि हा इकडचा आहे, आपला भोमातला आहे.
हो का? हा, असं आहे काय?
ते आले फिरायला इकडे.
नमस्कार मंडळी, काय म्हणता, बरे आहो ना?
नमस्कार.
मी हाय कोकणचा, पण मी मुंबईत राहतो.
बरे बरे.
हा, थांब जरा, मी ब- दमलो, ऊन भरपूर लागलाय मला, बसतो जरा.
तू बस बस, मी याला तू.
हा, काय
हा
सोनी कोण?
अरे सोनी माझी गाय आहे ती.
सलमान कोण?
अरे तो आकाश खेडेकर त्याचा बैल आहे तो. बाबा तुम्हाला काय वाटलं बाबा?
आम्हाला वाटलं पोरी.
गेले हो तुम्ही, काय ते बोलताय तुम्ही? तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही थोडीफार? काय तुम्ही?
कपिल आणि सलमानचा काय प्रकार आहे?
अरे भाई जशी तुम्हाला पोरी लाईन देत नाहीत ना, तशी माझी सोनी आहे ना, तर सलमानला भाव देत नाही.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
हो का?
हा
काय जो बोलतोस?
यांना पोरी लाईन देत नाही.
अरे नाही देत, काय यांचा उपयोग नाही, काय शहरात राहून त्यांचा उपयोग नाही.
मेलो रांडच. चल काय तुम्ही मला बघा, दहा बारा पोरींचा मेसेज दिवसाला.
ए, ते दादा पो आमचे हे आहेत आयटम आहे त्या दादा मुंबईला राहून.
याला हा बघा, आता फोन आला मला. हॅलो, हा हॅलो, थांब जरा, दोन मिनिटं थांब.
आयला भाई, आपलाच नशीब गांडू आहे रे.
हो.
हा हा हॅलो बाबू, जेवलीस काय? I love you.
अबघ रांडचा, ह्याचं बघ काय चाललंय इकडं.
ए रांडाच्या, तू गप, तुला गर्लफ्रेंड तरी आहे काय? मरतोय इथे. हा, तू बोल बाबू.
चल दांडियाला, आज तुला माल दाखवतो.
अरे माल म्हणते काय रे?
अरे याला माल म्हणजे काय माहित नाही.
अरे पोरी रे.
अरे काय रे तुमची विचार क्षमता राणीजानो? अरे तुमची आई बहीण आहे का ना तुमच्या घरात? दुसऱ्यांची पोरगी म्हणजे तुम्हाला माल आणि स्वतःची बहीण काय?
सॉरी भाई.
काय
अरे बाई काय तुम्हाला विचार क्षमता आहे का ना तुम्हाला?
तुमच्या घरात पण बहिणी आहेत ना?
हा तुमच्या बहिणीला कोण असं काय बोलला तर तुम्हाला राग येईल ना?
मग
साहजिक आहे, येणारच.
मग कसं काय ते पण
थोडं समजून थोडं समजून घे, समजून घे जरा.
थोडं समजून घे रे.
बाई काय तुम्ही असं करताय ना?
काय पण जर तुम्हाला पोरींचा रिस्पेक्ट करता येत नाही ना, तर त्यांच्याबद्दल वाईट तरी बोलू नका.
ओके भाई, ओके भाई, सॉरी भाई,
बात तो सही है।
समजून घे.
समजून घे.
अरे भावानं तुम्हाला माहिती नाही या कलियुगामध्ये काय चाललंय पोरींबद्दल?
हो बाबा, माहिती आहे आम्हाला काय चाललंय ते आजकाल कलियुगात.
मग काय करता तुम्ही, असं कसं बोलताय तुम्ही?
सॉरी सॉरी भाई, यापुढे आमची अं, आमच्याकडून चूक होणार नाही.
आम्ही लक्षात ठेवू.
चालतंय भावानो, चला.
हा.
अरे चला, माझी सोनिया सोडून माझ्या काव्याला घेऊन जाईल.
कोण?
का?
चल चाल मग. व्हिडिओ आवडले तुम्ही.
लाईक करा.
शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
आणि हो मंडळीनो, घंटा दाबायला विसरू नका.